उदर भरण नोहे जाणे जे यज्ञकर्म.
नमस्कार, आज आपण पाहतोय मेथीचे पराठे किंवा मेथीचे थेपले. अगदी भरपूर मेथी घातली याच्यामध्ये आणि सकाळी नाश्त्यासाठी बनवा किंवा डब्यासाठी बनवा, अगदी मऊसूत राहतात. प्रवासात नेण्यासाठी केले तरीसुद्धा अगदी चार पाच दिवस छान राहतात. चार पाच दिवसानंतरही तेवढाच मऊ राहणारा असा हा मेथीचा पराठा. चला तर पाहूया. पराठे करण्यासाठी एक मेथीची जुडी घेतली आहे मी. मेथीची जुडीची फक्त पानं पानं निवडून काढली आहेत, स्वच्छ धुवून घेतली आहे आणि त्याला कोरडं करून घेतलं आहे, म्हणजे खूप त्याला पाणी सुटायला नको. हे पहा, कोरडी करून घेतल्यानंतर त्याला अगदी बारीक चिरून घेतले. जाड जाड देठं जर आपल्याला लाटताना मध्ये आली तर पराठा जास्त पातळ लाटला जात नाही, म्हणून याची सगळी देठं काढून टाकायची आहेत. पराठ्याचं वाटण करण्यासाठी त्याच्यासाठी चार पाच हिरव्या मिरच्या घेतल्यात, सात आठ लसूण पाकळ्या, अर्धा इंच आल्याचे छोटे तुकडे केलेत, एक चमचा जिरं. आता याला बारीक वाटून घेतले. याला बारीक वाटायचं म्हणजे पराठा लाटताना हे मध्ये मध्ये येणार नाही. आता आपण जी मेथी चिरली आहे ती वाटीने मोजून घेऊया. मेथी अशी दाबून भरायची आहे. साधारण दोन वाट्या मी मेथी घेतली आहे. मेथी एका वाडक्यामध्ये घेतली आहे. जेवढी मेथी घेतली आहे त्याच्यापेक्षा थोडं जास्त आपल्याला पीठ वापरायचं आहे. आता याच्यामध्ये मसाले घालून घेऊया. अर्धी वाटी कोथिंबीर घातली आहे बारीक चिरून, दोन चमचे तीळ घातले, एक चमचा ओवा. ओवा हातावर चांगला कुस्करून घ्यायचा आहे, म्हणजे ओव्याचा स्वाद छान येतो पराठ्यामध्ये. आपण जे वाटण केले ते याच्यामध्ये घालून घ्यायचं आहे. अर्धा चमचा हळद, अर्धा चमचा हिंग, मोठा अर्धा चमचा मिरची पावडर घालतीये. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता. आणि पाव वाटी दही घातलं आहे. दह्यामुळे पराठा छान मऊ होतो आणि चवीलाही छान लागतो. याच्यामध्ये तीन चमचे तेल घालतीये. चवीपुरता मीठ घालायचं आहे. दोन वाट्या मेथी घेतली आहे तर इथे मी तीन वाट्या गव्हाचं पीठ घेतली आहे आणि पाव वाटी बेसन पीठ घालते आहे. बेसन पीठ घातल्यामुळे पराठ्याची चव एकदम मस्त लागते. आता आपण याच्यामध्ये आधी पाणी न घालता याला भिजवून घ्यायचं आहे, मिक्स करून घ्यायचं आहे. याच्यामध्ये तेल घातलं आहे, दही घातलं आहे आणि मेथीलाही त्याचं त्याचं पाणी सुटतं मीठ घा मीठ घातल्यामुळे. आता हे आपण मिक्स करून घेऊया. हे पहा, हे चांगलं मिक्स करून झालं की मग याच्यामध्ये थोडं थोडंसं पाणी घालून याला आपण भिजवून घ्यायचं आहे. सुरुवातीला एकदम पाणी नाही घालायचं, नाहीतर पीठ पातळ मळलं जाईल. हे पहा, अगदी याला आपल्याला अर्ध वाटीसुद्धा पाणी नाही लागणार आहे. थोडं थोडंसं पाणी घालून हे पीठ छान मळून घेते आहे.
आपण चपात्यांना जसं पीठ मळतो त्याच्यापेक्षा थोडंसं घट्ट हे मळायचं आहे. हे पहा, आता हे मळून झालं आहे. याला थोडासा तेलाचा हात लावून एक पाच दहा मिनटंच ठेवते आहे. दहा मिनटानंतर हे पराठे लाटायला घेतलेत. हाताला थोडंसं तेल लावून घेतलं आहे, गोळा सारखा करून घेते आहे आणि याच्यामध्ये आपल्याला पराठा किती लहान मोठा करायचा आहे त्याप्रमाणे आपण याच्यामध्ये छोटे छोटे गोळे बनवून घेऊया. हे पहा, याप्रमाणे मी करून घेते आहे. पराठा लाटण्यासाठी गव्हाचं पीठ घेतले लावायला, दोन्ही बाजूने पीठ लावून घेतले आणि आता हलक्या हाताने मी पराठा लाटून घेते आहे. हा पराठा आपल्याला अगदी पातळ लाटायचा आहे. हे पहा, छान सरसर सरसर लाटला जातोय, अगदी व्यवस्थित सरकतोय. हा पराठा आपण अगदी पातळ लाटणार आहोत म्हणजे हा जास्त दिवस टिकतो. पराठा पातळ लाटल्यामुळे पटकन शेकला जातो आणि प्रवासात नेण्यासाठी टिकतोही छान. हे पहा, छोट्याशा गोळीचा कसा मोठा छान पराठा केला आहे, अगदी पातळ लाटला आहे. आपण आपली चपाती लाटतो त्याच्यापेक्षाही मी हा पातळ लाटला आहे. पराठे आपल्याला मोठा गॅस करून पटपट शेकायचे असतात, त्यामुळे हे थोडेसे आधी लाटून घेते आणि मग त्याला एकदम भाजून घेणार आहे. हे पहा, अगदी छान पातळ असे लाटलेत. आपण हे जे प्रमाण घेतले याच्यामध्ये माझे अठरा पराठे करून झालेत. तुम्ही जर लहान लहान केले तर अगदी पंचवीस ते तीस पराठे होतात. ते लाटून घेतले की पटापट भाजून होतील. तव्याला थोडंसं तेल लावून घेतले म्हणजे पराठा तव्याला चिकटणार नाही. थोडासा शेकला गेला की त्याला आपण उलटून घ्यायचे आणि याला लगेचच तेल लावायचं म्हणजे हा छान भाजला जातो. दोन्ही बाजूने याला लगेच तेल लावायचं आहे. दोन्ही बाजूने तेल लावल्यामुळे हा पटकन भाजलाही जाईल आणि अगदी मऊसूत असा होईल. हे पहा, याला उलटण्याने थोडंसं असं दाबून दाबून मी शेकून घेते आहे. गॅसची फ्लेम मोठीच ठेवली आहे. गॅसची फ्लेम लहान करून जर आपण हा भाजला तर मऊसूत असा होणार नाही, म्हणून गॅसची फ्लेम मोठीच ठेवायची आणि हे पराठे पटापट भाजून घ्यायचे. हे पहा, याचप्रमाणे मी हे सगळे पराठे आता भाजून घेते आहे. पराठा भाजताना तेल किंवा तूप किंवा बटर काही लावू शकता, पण जर प्रवासात नेण्यासाठी करणार असाल तर तेलच लावा, कारण तुपामुळे पराठ्याला लवकर वास येतो. पहा, मी हे तेल लावून पराठे छान शेकून घेतलेत. या पद्धतीने पराठे एकदा नक्की करून पहा आणि रेसिपी आवडली तर एक लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. त्याच्या बाजूचं बेलचं बटनही प्रेस करा, म्हणजे माझ्या व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. हे पहा, मस्त अगदी मऊसूत असे झालेत. चटणीबरोबर, लोणच्याबरोबर, दह्याबरोबर, कशाबरोबरही अगदी छान लागतात किंवा नुसते खाल्ले तरीसुद्धा छान लागतात. चला तर लवकरच भेटूया एक छानशी सोपी टेस्टी रेसिपी घेऊन. धन्यवाद.